श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. कापूर खिशात ठेवण्याचे फायदे. कापूर पांढऱ्या कापडात बांधून ठेवावा. कापूर ही अशी वस्तू आहे जी तुम्ही खिशात ठेवली तर तुम्हाला नक्कीच फायदा होईल. पूजेच्या ताटात तुम्ही कापराचा वापर अनेकदा केला असेलच, पण कापराचा वापर केवळ देवापुढे किंवा आरतीसाठी नाही, तर व्यक्तीचे मानसिक आरोग्य चांगले राहण्यासाठी कापराचा उपयोग होतो. कापूर खिशात ठेवल्यास व्यक्तीचं मन शांत राहते, कोणतेही नकारात्मक विचार मनात येत नाही, आनंदाचा अनुभव येतो. याशिवाय कोणतंही काम करताना त्या कामात मन लागते. शिवाय कापूर खिशात ठेवल्यास चेहऱ्याचे सौंदर्य वाढतेच. तसेच कापूर पांढऱ्या कापडात बांधून ठेवावा, यामुळे त्वचा आणि सौंदर्याशी संबंधित सर्व समस्या दूर होतात असं म्हणतात. म्हणून कापूर आरोग्यासाठी खूप उपयुक्त आहे. ज्या लोकांचे वैवाहिक जीवन चांगले नसेल त्यांनी या उपायाचा उपयोग करावा. कापरामुळे परस्पर संबंधामध्ये शांतता आणि प्रेम टिकून राहण्यास मदत होते. कुटुंबात आनंदाचे वातावरण निर्माण होते. यामुळे रागावर नियंत्रण येते. तसेच कापूर खिशात ठेवल्याने सगळी संकटे दूर होतात, आर्थिक संकटे दूर होतात असे शास्त्रात सांगितले जाते. कापूर खिशात ठेवल्यामुळे कोणत्याही प्रकारची नकारात्मक शक्ती त्या व्यक्तीला स्पर्श देखील करू शकत नाही. तसेच कापूर खिशात ठेवल्यामुळे त्या व्यक्तीवर कुठलीही बाधा येत नाही. कापूर खिशात ठेवल्यामुळे विचार सकारात्मक बनतात, त्याचा परिणाम त्या व्यक्तीच्या वागणुकीवर होतो आणि त्या व्यक्तीच्या हातून चांगले सत्कार्य घडते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि सदाफुली चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.